ताकारी पाटबंधारे कार्यालय देवराष्ट्र येथे शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. ताकारी उपसा सिंचन योजनेतून रब्बी हंगामासाठी पाणी तात्काळ सुरू करण्याची मागणी. विहिरी कोरड्या पडल्याने पिके लागली करपू, शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात होणार आर्थिक नुकसान. पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पाणी मागणी अर्जाची दिली नाही माहिती. ताकारी पाटबंधारे विभागाचे अधिकारी निष्क्रिय, देतात उडवाउडवीची उत्तरे. सर्व गोष्टींचा निषेध करत सर्व शेतकऱ्यांनी कार्यालयात बसून घेतली ठाम भूमिका. पाणी मिळाल्याशिवाय उठणार नाही, शेतकऱ्यांनी दिलेला स्पष्ट इशारा. शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन करत प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन निर्णय घेण्याची केली होती मागणी. अधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेमुळे ताकारी उपसा सिंचन योजनेच्या पाण्याची स्थिती गंभीर. 25 नोव्हेंबरला पाणी येणार, शेतकऱ्यांच्या ठिय्या आंदोलनाला अखेर यश. आंदोलनावेळी काय परिस्थिती होती, घेऊया जाणून.
मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. दरवेळी ताकारीचं आवर्तन हे वेळ सुरू होतं, परंतु यावेळी अशी परिस्थिती झालेली आहे की शासनाने या पाण्याचं योग्य नियोजन न केल्यामुळे दुर्दैवानं आज पाण्याची अत्यंत आवश्यकता असताना शेतकऱ्यांना पाणी या ठिकाणी मिळत नाही. या ठिकाणी एवढी गंभीर अवस्था आहे की यांनी पाण्याचं व्यवस्थित नियोजन करायला पाहिजे. ते ज्या कायद्याचा आधार घेतात त्यामध्ये असं लिहिलंय की विहित दिनांक त्यांनी नमूद करायची आहे की कोणत्या तारखेला आवर्तन सुरू होणार आहे आणि त्याच्या अगोदर नागरिकांकडून, ग्रामस्थांकडून, शेतकऱ्यांकडून फॉर्म मागवून घ्यायचे आहेत की पाण्याची आवश्यकता किती आहे. मुळात ह्यांचा जो अधिकारी वर्ग आहे, स्टाफ आहे, हा अत्यंत कार्यक्षम आहे, काम चुकार आहे. याच्या संदर्भात आम्ही परवाच या ठिकाणी सांगितलं आहे, जो स्टाफ अकार्यक्षम आहे, काम चुकार आहे, शेतकऱ्याच्या बांधावरती जात नाही, त्यांना तुम्ही शोकॉज नोटीस द्या, त्यांच्यावरती कारवाई करा. स्टाफ कमी आहे मान्य आहे, पण उपलब्ध स्टाफ हा कार्यक्षम पाहिजे आणि आपलं काम आहे अधिकाऱ्यांचं की त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. प्रत्यक्षात आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी आलोय, पण एकही काम कर्मचारी ज्याची गरज आहे ज्या शेतकऱ्याला त्या बांधावरती गेलेला नाहीये. पाणीपट्टीचं आज हे कारण सांगतायत. मला माझ्या माहितीनुसार की सगळ्यात जास्त पाणीपट्टी हे ताकारी प्रकल्प लाभित शेतकरी भरतात. त्यांची काय चुकी आहे? जर एखादा कारखाना देत नसेल, एका शेतकरी नसेल, त्यांच्याकडून वसुली लावा, कोर्टात केस टाका, परंतु त्या मुठभर लोकांसाठी तुम्ही आमचा जीव घेऊ नका. आज शेतकरी या ठिकाणी बसलाय कारण की त्यांच्या शेतात पाणी नसल्यामुळे पिकं वाळून निघालेत, परंतु अधिकारी जर हे कागदी घोडे आणि लाल फितीचा कारभार दाखवत असतील तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. मला वाटतं की प्रत्यक्षात कागदापेक्षा मानवतेचा का विचार करत नाही? आज उद्या जर शेतकरी कधी आत्महत्या केली तर या आत्महत्येला जबाबदार कोण? जे तुमचे निष्क्रिय अधिकारी आहेत त्यांच्यावरती FIR दाखल करा, कारण की त्यांच्यामुळे आमच्या लाखो रुपयाचं नुकसान होतंय, पिकांचं नुकसान होतंय.
जी खत घातलेली पिकं आहेत लाखो रुपये, त्याचं नुकसान होण्यासाठी हे सर्वस्वी अधिकारी जबाबदारी आहेत. परंतु या ठिकाणी अधिकारी आपल्या अधिकाऱ्यावरती कारवाई करत नाही, कारण ह्यांचं धोरण आहे कातडी बचाव धोरण. दुर्दैवानं हे अधिकारी खरंच सक्षम आहेत का या पोस्टसाठी, असा प्रश्न आमच्या सर्व शेतकऱ्यांवर निर्माण झालेला आहे. आज आम्ही या ठिकाणी अभियंत्यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करताय. <coughs> सगळे शेतकरी आहेत, सगळे आपले काम धंदा सोडून या ठिकाणी आले आहेत, परंतु याची दखल घेतली जात नाही. कार्यक्षमतेचं उत्तम उदाहरण असं असलं पाहिजे की त्यांनी तातडीने या गोष्टी संदर्भात पाठपुरावठा करायला पाहिजे, परंतु कागदी जर घोडे नाचून या ठिकाणी काही उपयोग होणार नाही. धन्यवाद.
9 तासानंतर ठिय्या आंदोलनाला आले यश. कोणत्या प्रकारे आले यश तेही घेऊया जाणून.
5 मिनिटांमध्ये आपण काय काय केलं एवढं सांगतो की मी स्वतः जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, त्यांचे OSD आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला, मराठे साहेब म्हणून आहेत. त्यानंतर त्यांनी मला पत्रव्यवहार मागून घेतला. राधाकृष्ण पाटील साहेबांना विखे पाटलांना तो सगळा पत्रव्यवहार दाखवला. दुसरं आपण केलेलं की चंद्रकांत दादा पाटलांना कनेक्ट करत होतो मगाचपासून आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरती पण सगळा पत्रव्यवहार आपण पाठवला. त्यानंतर संग्राम भाऊंचा फोन गेला चंद्रकांतदादा पाटलांना, पृथ्वीराज बाबांचाही फोन गेला आणि त्यांनी सांगितलं की ती जी तारीख आहे 1 तारीख, ती 25 करा, बाकी त्याची यंत्रणा कशी लावायची हा नंतरचा विषय आला, पण शेतकरी वेठीस धरू नका. तुम्ही आता 25 तारखेचं 100% लिहून द्या, बाकी 25 तारखेला पाणी कसं सोडायचं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. विनाकारण तुम्ही असं म्हणू नका की 1 तारखेला सोडणार. तर पालकमंत्र्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्या स्वरूपाचा एक पत्र म्हणजे आपल्याला द्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्याचीच आम्ही वाट बघतोय की ती 25 तारीखची म्हणतायत, आम्हाला काहीतरी ठोस लेखी स्वरूपात द्या. तर मॅडम बोलल्या की मी ते रिशेड्यूल करते आणि तुम्हाला पाठवते. तर थोडक्यात आपण जे बसलो आतापर्यंत त्याचं एक फलित आणि यश मिळालेलं आहे. तुमच्या सर्वांचं अभिनंदन. पण ते आता फक्त पत्र यायची मी पण वाट बघतोय, म्हणून मी तिथं आतमध्ये बसलो होतो.
किती वेळात देणार? आता देणार आहे लगेच?
हा देतो, पाठवतो म्हणलं, व्हॉट्सअपला पाठवतो म्हणला.
देतात.
पण एक चांगलं झालं की दबाव आपण सगळ्यांनी क्रिएट केला आणि सगळ्यांनी सहकार्य केलं.
सर्व पक्षीय दबाव आला आणि आम्ही हे पण केलं बरं का, डॉक्टर विश्वजित कदमांना आमदार फोन केला होता, त्यांनी पण फोन करून आम्हाला उत्तर दिलं की बाबा 25 तारखेपर्यंत पाणी सोडण्याची चर्चा झालेली आहे.
हा, आमदार साहेबांनाही फोन केला होता. त्यामुळे.
सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्यासाठी प्रयत्न केले, सगळ्यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आपण सर्व शेतकरी उपस्थित राहिला. सकाळी 12 वाजल्यापासून आता मला वाटतं 9:30 वाजले, म्हणजे 9 9.5 तास तुम्ही सगळ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या सर्व शेतकरी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचं आभार.
भारतीय किसान मजदूर संघाचा.